राका अग्रवाल ग्रुपच्या आनंदवन गृह प्रकल्पाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे शहरालगत असलेल्या अवधान या गावाजवळ शहरात वाढत्या औद्योगिक वसाहतीमुळे या भागातील कामगार वर्गाला त्यांच्या कामाच्या ठिकाणाजवळ तसेच आजूबाजूच्या गावातील गरजूंना परवडणाऱ्या दरात घर उपलब्ध करून देण्यासाठी राका अग्रवाल बिल्डर्स अवधान शिवारात निसर्गरम्य परिसरात पंच्याण्णव घरांचा व अकरा दुकाने गृह प्रकल्प साकारत असून त्याचा शुभारंभ आज धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. तर सदर प्रकल्प रेरा अंतर्गत नोंदणी करण्यात आलेली असल्याचे समजते. या गृह प्रकल्पाचे भूमिपूजन शनिवारी आज अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोनगीर येथील आनंदवन संस्थान मठाधिपती परमपूज्य मुकुंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. परमपूज्य मुकुंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर शुभारंभ करण्यात आला. यावेळेस महादेव मंदिराचे देखील भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले. त्यानिमित्ताने महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या प्रकल्पातून two B H K, one B H K, one R K असे एकूण पंच्याण्णव रो हाऊस बांधण्यात येणार असून तसेच अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम, बगीचा व महादेव मंदिर, विविध खेळांचे साहित्य या ठिकाणी सुविधा पुरवण्यात आल्या असून या प्रकल्पातून देण्यात आल्या आहेत. तसेच बुकिंग करणाऱ्या पात्रता प्राप्त ग्राहकांना या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत एक लाख ऐंशी हजार रुपयाची सूट देखील मिळणार असून आजच्या दिवशी या ठिकाणी सदर सवलत देण्यात आली. तर याबाबत अधिक माहिती येथील राका अग्रवाल बिल्डर्सचे प्रमुख सुशील राका यांनी माहिती दिली.
मंगलमय दिवशी मुकुंदजी महाराज यांच्या हातून महादेव मंदिराचे भूमिपूजन संपन्न झाले आणि पूर्ण प्रकल्पाचं जे भूमिपूजन आहे ते आपले लाडके आमदार अनुप भैया यांच्या हस्ते झाले. आता हा जो परिसर आहे, अवधान परिसर, ते माझी अशी इच्छा आहे की सर्वात लहानातला लहान घटक असतो जो खालच्या याच्यातला, म्हणजे ज्याचा आर्थिक परिस्थिती कमी आहे, त्यालाही घर मिळायला पाहिजे. आणि आपले पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांची पण अशी इच्छा आहे की सर्वांना घरे मिळायला पाहिजे भारतात. त्या अनुषंगाने आमची इथली जी प्राईस आहे साडेसात लाखापासून वन आर के, साडेनऊ लाखापासून वन बी एच के आणि साडेतेरा लाखापासून टू बी एच के, जे की एकदम अत्यल्प दरात आहे.
आणि याच्यात जो हाऊसिंग लोन करेल त्याला एक लाख ऐंशी हजारपर्यंत ती पंतप्रधान आवास योजनेची सूट मिळू शकते. ते त्यांच्या पेपर्सवर अवलंबून आहे. तरी सर्वांना आव्हान आहे की जास्तीत जास्तपर्यंत ही माहिती लोक ज्यांना गरजूवंत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा ही विनंती.